आज भारताचे सुप्रीम कोर्टातील सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्या दिशेने सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही असं म्हणत राकेश किशोर नावाच्या एका वकिलाने भूषणजी गवई यांच्या दिशेने बूट फेकून मारला. ही आपल्या देशासाठी, आपल्या न्यायव्यवस्थेसाठी, आपल्या लोकशाहीसाठी, संविधानासाठी अतिशय लांछनास्पद, निंदनीय आणि संतापजनक अशी घटना आहे. खरं तर यावर्षी दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यांचं जे इप्सित होतं, त्यांचं जे मूळ उद्दिष्ट आहे हिंदू राष्ट्र करण्याचं, ते 100 वर्षानंतर सुद्धा सिद्ध झालं नाही. त्यांना अपेक्षित यश मिळालेलं नाही. आणि म्हणून याचाच राग म्हणून गेल्या वर्षभरात किंवा गेल्या 7-8 वर्षामध्ये जर आपण पाहिलं, 2014 नंतर जर आपण पाहिलं तर वारंवार सातत्याने कायदा पायदळी तोडवला जातोय. धर्माच्या नावाने कुठेही धुडगूस घातला जातोय. कुठं गोरक्षणाच्या नावाने, धर्माच्या नावाने धुडगूस घालून दादागिरी करत गुंडा राज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सुरू आहे. लोकशाही आणि कायदा पायदळी तोडवणाऱ्या या देशामध्ये सध्या फॅसिझम आलाय की काय असाच प्रश्न निर्माण होतोय. याची अनेक उदाहरणं गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपल्याला सातत्याने दिसतात. मागच्याच आठवड्यामध्ये पर्यावरणवादी असलेले सोनम वांगचूक जम्मू काश्मीरमध्ये त्यांचं उपोषण चालू होतं आणि त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलंय. आमदार सुरक्षित नाहीत, पोलीस सुरक्षित नाहीत, कार्यकर्ते सुरक्षित नाहीत, चळवळीतले कार्यकर्ते सुरक्षित नाहीत. भारतीय जनता पार्टीचे लोक, RSS प्रणालीतले लोक मात्र निश्चितपणे सुरक्षित आहेत. त्यांनी धर्माच्या नावाने धुडगूस घालून त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम सातत्याने देशभर ह्या ना त्या कोपऱ्यात करत आहेत. याचा मी निषेध करतो. धर्मांधतेकडे आपला देश जर वाटचाल करणार असेल, लोकशाही पायदळी तोडणार असेल तर समंजस शहाण्या लोकांनी जागं होण्याची वेळ आलेली आहे. मध्यमवर्गीय लोकांनी जागं होण्याची वेळ आलेली आहे. आपापल्या परीने या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशावर जेव्हा बूट फेकला जातो तेव्हा या भारताच्या न्यायव्यवस्थेवर तो बूट फेकलेला आहे. सनातन धर्माचा जय जयकार करणारा जो काय वकील आहे तो निमित्त आहे, तो एक प्रतीक आहे. पण अशी लोक गल्लीबोळापासून दिल्लीपर्यंत सर्वत्र, सर्व ठिकाणी, सर्व पातळीवर आहेत, प्रशासनात आहेत. आपण त्याचा निषेध करणार की नाही? पुढच्या पिढीला हा देश सुरक्षित ठेवायचा आहे की नाही, हा आपल्याला खरा प्रश्न पडला पाहिजे. अनेक गोष्टी करता येतील. मोहन भागवत RSSचे रोज वेगळी विधानं करतायत. कधी म्हणतायत हिंदू मुस्लिम यांचा सगळ्यांचा आपला DNA एकच आहे. कधी म्हणतात ब्राह्मणांनी अतिशय अत्याचार केलेले आहेत, त्यांनी आता पापक्षालन केलं पाहिजे असंही म्हणतात. परवा म्हणाले ज्यांना हिंदू म्हणवता येत नाही त्यांनी भारतीय म्हणा.
हिंदू आणि भारतीय एकच आहेत असंही ते म्हणाले. आज देवेंद्र फडणवीस म्हणाले की हा देश महात्मा गांधींच्याच विचाराचा आहे, नथुराम गोडसेंच्या विचारांनी चालणार नाही, असं फडणवीसांनी विधान केलं. अहो देवेंद्र फडणवीसजी, मग तुमचे संभाजी भिडे असतील, तुमचे अनेक लोक नथुराम गोडसेचा वारंवार जय जयकार करतात, त्यांचं काय? पुण्यापासून मुंबईपर्यंत, नागपूरपासून दिल्लीपर्यंत नथुराम गोडसेचा उदो उदो करणारे तुमच्या RSS परिवारातले, भारतीय जनता पार्टीच्या परिवारातले लोक जे आहेत, जे गोडसेचं उदात्तीकरण करतायत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का? धाडस दाखवणार का? पण तुम्ही ते नाही करणार. तुमचं जे आजचं विधान आहे ते मजबुरीने आहे. तेच विधान नरेंद्र मोदींनी त्या दिवशी केलं. नरेंद्र मोदी देशभर जगभर फिरताना गांधीजींच्या पायावर डोकं ठेवतात, गांधींच्या स्मारकाला डोकं ठेवून वंदन करतात आणि दुसऱ्या बाजूला नथुराम गोडसेच्या पिलावळीला उदात्तीकरण करण्यासाठी अप्रत्यक्ष पाठिंबाही तुमचा पक्ष आणि तुमची RSS नावाची संघटना देते. RSS 100 वर्ष झाली म्हणून अपेक्षित यश मिळालं नाही, अपेक्षित त्यांना धर्मावर आधारित राष्ट्र निर्माण करायचे ते जमलं नाही. भारताचं संविधान त्यांना आडवं येतंय, भारताचा तिरंगा त्यांना आडवा येतोय, भारताची न्यायव्यवस्था त्यांना आडवी येते आहे, म्हणूनच त्यांनी आज हा प्रकार केलेला आहे. याचा आम्ही निषेध करतो. तुम्हीही निषेध करा, तुम्हीही लोकशाहीच्या बाजूने उभे राहा, तुम्हीही संविधानाच्या बाजूने उभे राहा, अन्यथा भविष्यकाळ आपला राहणार नाही. धर्मांधता आपल्या देशाचं वाटोळं करेल. आपल्याला भारताचा हिंदू पाकिस्तान करायचा नाही हे आपल्या मनाशी सर्वांनी ठरवा. जय हिंद, जय भारत.